Sanej Ayurvedic food supplement and medicine. आळंदीमध्ये इंद्रायणी नदीत उडी मारलेल्या महिला पोलिसाचा मृतदेह 3 दिवसानंतर शोधण्यात पथकाला यश आलंय. रविवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 5:15 वाजता उडी मारली. त्यानंतर वेगवेगळ्या शोध पथकाकडून इंद्रायणी नदीत शोध मोहीम राबवण्यात आली. अखेर 3 दिवसानंतर पोलीस महिलेचा मृतदेह गोलेगाव इथं आढळून आला. अनुष्का सुहास केदार, वयवर्ष 20, राहणार लक्ष्मीनगर दिघे असं या पोलीस महिलेचं नाव आहे. आळंदीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिलेल्या माहितीनुसार अनुष्का केदार या पुणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत होत्या. त्या सध्या पुणे ग्रामीण मुख्यालय इथं नेमणुकीस होत्या. त्यांनी रविवारी सायंकाळी 5:15 वाजताच्या सुमारास इंद्रायणी नदीच्या नवीन पुलाजवळ गरुड खांबावरून नदीत उडी मारली. मागील काही दिवसापासून पावसाचा जोर वाढला आहे, त्यामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत आहे. रविवारी सायंकाळी आळंदी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अग्निशामक विभागाला पाचारण केले. अंधार पडल्याने रविवारी शोधकार्य थांबवण्यात आले. सोमवारी आणि मंगळवारी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले. मंगळवारी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले. आळंदी पोलीस, आळंदी अग्निशामक विभाग, NDRF यांच्या पथकाकडून इंद्रायणी नदीत शोधकार्य केले. अखेर बुधवारी पोलीस महिलेचा मृतदेह गोलेगाव इथं आढळून आला. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.